बनावट चेकद्वारे Kolhapur जिल्हा परिषदेच्या बँक खात्यातील सत्तावन्न कोटी रुपये हडप करण्याचा प्रयत्न झाला. हा प्रयत्न फसला असला तरी आता अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. मुंबईतील ज्या बँकांच्या खात्यांवर तीन चेक भरले होते त्या बँक खात्याशी लिंक असणाऱ्या मोबाईल क्रमांकावरून आरोपीचा शोध सुरू आहे. त्यासाठी Kolhapur पोलिसांचं पथक दिल्लीत तळ ठोकून आहे. गेल्या दोन दिवसांपासून मोबाईल लोकेशनद्वारे आरोपींचा शोध घेतला जातोय, पण भामटा सराईत असल्यानं तो सतत ठिकाणं बदलून पोलिसांना चकवा देतोय. हे आरोपी पोलिसांच्या हाती लागल्यानंतर या गुन्ह्यात आणखी कोण कोण सहभागी आहेत हे उघडकीस येईल.
Kolhapur जिल्हा परिषदेच्या वित्त विभागातील सत्तावन्न कोटी रुपयांच्या बनावट धनादेशाचं प्रकरण चांगलंच गाजतंय. तीन धनादेशांच्या माध्यमातून जिल्हा परिषदेच्या बँक खात्यातील सत्तावन्न कोटी रुपये हडप करण्याचा प्रकार उघड झाल्यानंतर प्रचंड खळबळ उडाली. या प्रकरणाचा तपास करण्यासाठी शाहूपुरीचे पोलीस उपनिरीक्षक अभिजित पवार यांच्या नेतृत्वाखाली तीन जणांचं पथक दिल्लीत तळ ठोकून आहे. सानपाडा आणि मुंबईतील ज्या बँकेत धनादेश भरले होते त्या बँक खात्याला लिंक असणाऱ्या मोबाईल नंबरच्या माध्यमातून फ्रॉड करणाऱ्या व्यक्तींचा शोध घेण्याचा प्रयत्न सुरू आहे. मोबाईल लोकेशनवरून संबंधित व्यक्ती दिल्लीमध्ये असल्याचं स्पष्ट झालंय. त्यानुसार टॉवर लोकेशनवरून पोलीस शोध घेत आहेत, पण तो आरोपी वारंवार ठिकाण बदलून पोलिसांना चकवा देतोय. बँक खात्याशी मोबाईल नंबर लिंक असणारी व्यक्ती पोलिसांच्या हाती लागल्यानंतरच या गुन्ह्याचा उलगडा होणार आहे. जिल्हा परिषदेच्या बँक खात्याचा number, I F S C code, त्या बँक खात्यावर असणारी रक्कम याबाबतची माहिती नेमकी कुणी दिली, बनावट चेक रिझर्व्ह बँकेच्या क्लिअरिंग सिस्टीममधून कसा पास झाला, जिल्हा परिषद आणि केडीसीसी बँकेतील कुणी घरभेदी आहेत का याचाही तपास होणं आवश्यक आहे. जिल्हा परिषदेसह इतर शासकीय विभागांच्या बँक खात्यावरील रक्कम यापूर्वी अशाच पद्धतीनं परस्पर हडप केली आहे का याची सुद्धा आता प्रत्येक शासकीय विभागांनी पडताळणी करणं आवश्यक आहे.